राष्ट्रीय चर्मकार महासंघ अहिल्यानगर आयोजित कार्यकर्ता संवाद अभियान तसेच शिवाजीराव साळवे यांचा राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल पॅराडाईज, नवीन टिळक रोड, अहिल्यानगर येथे महाराष्ट्रातील तमाम चर्मकार समाजाचे हृदय सम्राट, क्रांतिकारी नेते, माजी मंत्री, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव नाना घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्याप्रसंगी राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी कांबळे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शांताराम कारंडे, राष्ट्रीय सचिव दत्तात्रेय गोतिसे, राज्य उपाध्यक्ष राजेंद्र बुंदेले, युवक राज्य सचिव श्रीरामपूरचे नगरसेवक ॲडव्होकेट संतोष भाऊ कांबळे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप भाऊ कानडे, राज्य सचिव अनिल भाऊ कानडे, महिला आघाडी राज्य कार्यकारिणी सदस्य शोभाताई कानडे, मनीषाताई पोटे, राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत नेटके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस चर्मकार समाजाचे निष्ठावंत, नानांचे कट्टर समर्थक स्वर्गीय संभाजीराव आहेर, राजेंद्र बुंदेले यांचे कनिष्ठ बंधू स्वर्गीय आनंद बुंदेले तसेच बाबासाहेब सोनवणे यांच्या पत्नी स्वर्गीय बेबीताई सोनवणे आदींना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सद्गुरू रविदास महाराजांच्या प्रतिमा पूजनानंतर दीप प्रज्वलित करून उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. प्रास्ताविक मांडताना प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र बुंदेले यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि समाजासाठी त्यांनी केलेल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघातील घडामोडींवर आपले मनोगत व्यक्त केले. समाज कल्याण मंत्री असताना नानांनी समाजासाठी केलेल्या कामांची माहिती त्यांच्या भाषणातून दिली. यामध्ये गटई कामगारांसाठी स्टॉल, महामंडळातील कर्ज प्रकरणे, महिलांसाठी आरक्षण, घरकुल योजना आणि सुतगिरणी योजनांचा समावेश आहे. याशिवाय कोरोना काळात त्यांनी कर्जमाफीची योजना राबवली. संत रविदास महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्रासाठी सुट्टी जाहीर केली आणि आता सद्गुरू रविदास विश्वविद्यालयासाठी मागणी करत आहेत. नानांनी सांगितले की ही सर्व कामे त्यांनी कशी केली आणि समाजबांधवांना कोणतीही अडचण येऊ न देता ती कशी पूर्ण करून घेतली. तसेच राष्ट्रीय महासंघाच्या व्यासपीठावरून त्यांनी असे कार्य पुढेही चालू ठेवण्याची व्यवस्था केली आहे. आपल्या प्रभावी भाषणानंतर बबनराव घोलप नानांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये आपल्या कार्यकर्त्यांसहित प्रवेश केलेले चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळवे यांची महाराष्ट्राच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आल्याची घोषणा केली. नानांनी केलेल्या भाषणामुळे समाजामध्ये नवचैतन्य संचारले असून अत्यंत उत्स्फूर्तपणे समाजाने नानांना सहकार्य करण्यासाठी हात वर करून आपले मत नोंदवले.
यांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस तीस वर्ष आपले सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आवर्जून आम्ही सांगत असतो की राष्ट्रीय चर्मकार संघाची ताकद मुंबईच्या मुंबईच्या टोकापासून तर गोंदियाच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही चर्मकार समाजाची सर्व त्या ठिकाणी ताकद वाढली आहे. मग उपस्थित सर्व चर्मकार समाज बंधू आणि आपले सर्व कार्यकर्ते, ही तुमची आमची किती महत्वाची जबाबदारी आहे. ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या समाजाची जबाबदारी आपल्यावरती आहे, त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही या राष्ट्रीय चर्मकार संघामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि त्या दृष्टीनं भविष्याकडची वाटचाल सुद्धा आपण त्या ठिकाणी असते.
आता ज्या ठिकाणी सांगितलं, राष्ट्रीय नेते आपले क्रांतिकारी नेते गेली पंचवीस तीस वर्ष या महाराष्ट्रात अहोरात्र हा चर्मकार समाज संघटित करण्यासाठी आपण त्या ठिकाणी करतो. त्यांना त्याची गरज आहे का? खरं तर ते मंत्री होते, आमदार होते, गेली तीस वर्ष आमदार होते आणि सर्व असताना सुद्धा कुठेतरी सामाजिक बांधिलकी स्वीकारून या समाजाचं कुठेतरी ऋण व्यक्त करण्यासाठी हा समाज कुठेतरी संघटित झाला पाहिजे, स्वाभिमानी झाला पाहिजे म्हणून अहोरात्र त्या ठिकाणी करतो. म्हणून तुमची सुद्धा, तुमची आमची सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी. जे काही कार्यकर्ते नेते रात्रभर फिरतात, रात्रंदिवस त्या ठिकाणी चर्मकार समाजाच्या संघटनेसाठी फिरतात, की जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य चर्मकार समाजावरती कुठं अन्याय झाला तर त्याला एक विश्वास निर्माण करण्याचं काम आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाने करतात. आणि
या कार्यक्रमादरम्यान समाजभूषण श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी सप्टेंबर अठ्ठावीस रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त श्रीरामपूरमध्ये मेळावा साजरा करणार असल्याचे घोषित केले. त्याबद्दल टाळ्या वाजवून समाजाने त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आणि आपल्यावर प्रेम करण्यासाठी, समाजावर प्रेम करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. नानासाहेब ज्यावेळेस समाज कल्याण मंत्री झाले राज्याचे एकोणीसशे शहाऐंशी आपल्या शहाण्णव साली, हा पंच्याण्णव साली, आणि आम्ही शहाण्णव साली श्रीरामपूर एक असा वधूवर मेळावा आणि सामुदायिक विवाह केला. त्यावेळेस प्रत्येक वधूवराचे आम्ही फक्त अडीचशे रुपये घेतले आणि एकावन्न लग्न त्या श्रीरामपूरसाठी आम्ही श्रीरामपूरमध्ये लावले. लोकसाहेब आपण साक्षीदार आहेत, हे काही वाटतं सांगा म्हणजे चुकीचं आहे का? एकावन्न लग्न आम्ही अडीचशे रुपयामध्ये वधूवरांना त्यांचे कपडे, भांडे सर्व आम्ही त्या ठिकाणी एक संत रविदास सेवा मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम केले. आणि एक संघटनेमध्ये चांगले लोक होते माझे त्या ठिकाणी, माझे सर्व सहकारी चांगले होते की पदाच्या मागे न पळणारे, समाजासाठी काम केलं पाहिजे असे सर्व माझे सहकारी होते. त्यावेळेस मी नगरसेवक म्हणून होतो. आणि असा आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर चार वाजता बसलो की आपल्या समाजाचे मंत्री बबनरावजी घोलप आपले समाजाचे समाज कल्याण मंत्री झालेले, आणि आपण जर एवढा कार्यक्रम करत असेल तर त्यांना आपण सांगितलं पाहिजे की नाना तुम्ही असे कार्यक्रम पुढच्या काळामध्ये करा, आम्ही तुमच्या बरोबर यायला तयार आहे. आणि आमचा निर्णय चार वाजता झाला आणि आम्ही आठ वाजता नाना तुम्हाला रेल्वे स्टेशनवर बघायला आणि भेटायला आलो. आठ वाजता तिथे गेल्यानंतर नानासाहेबांशी आम्ही बोललो, नानासाहेब आपण समाजाचं काम करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि त्या दिवसापासून नानासाहेबांनी शहाण्णव सालापासून तर आजपर्यंत समाजाचं काम अहोरात्र काम करण्याचं राज्यामध्ये देशामध्ये स्वतः ते फिरतात.
खऱ्या अर्थाने त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये आपण काय मदत केली नाही किंवा केली असेल, त्यांच्या त्यांच्या ताकदीवरती हिमतीवरती ते सातत्याने पाच वर्ष निवडून आले, आपले पाच वेळेस निवडून आले. एकदा त्यांचे चिरंजीव बापूसाहेब आले, असे सहा वेळेस निवडून येणारे समाजामध्ये नानासाहेब येते. आणि जर ते समाजासाठी जर एवढा त्याग करत असतील तर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये का करू नये? आणि तेव्हापासून ही राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्यांनी निर्माण केला आणि तेव्हापासून आजपर्यंत मी नानासाहेबांच्या सानिध्यामध्ये आहे, त्यांच्याबरोबर आहे. पदाला वगैरे मी कधी बघितलं नाही. मी त्यावेळेस नगरसेवक होतो नसेल, नंतर आमदार झालो आहे नाही, मी कधी त्याची पर्वा केली नाही.
आता आदरणीय बबनरावजी घोलप साहेब यांनी जो महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा एक सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून माजी समाज कल्याण मंत्री, म्हणजे त्यावेळेस तो बबनरावजी घोलप साहेब हे समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी समाजासाठी बऱ्याचशा योजनांचा आणि तसेच अनेक अशा गो म्हणजे चर्मकार बांधवांच्या योजनांचा पाठपुरावा करून समाजावर होणारे अन्याय अत्याचार या गोष्टींना पूर्ण लढा उभा करून अख्खा महाराष्ट्र पूर्णपणे एकत्र करण्याचं काम आदरणीय बबनराव घोलप साहेब यांनी अगदी तीस वर्षापासून केलं आणि खरा आमच्यासाठी हा एक अभिमानाचा प्र म्हणजे प्रश्न आहे. तर आजचा कार्यक्रमाचा उद्देश असा होता की समाजामध्ये संघटन वेगवेगळ्या संघटना वाढत होत्या आणि आज राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये आदरणीय शिवाजीराव साळवे साहेब यांचा प्रवेश आणि जनसंवाद मेळावा आमच्या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज घडून आला आणि सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्वजण उपस्थित राहिले. सर्वांच्या आल्याबद्दल आभे आभार मानतो आणि मी थांबतो.
मी कैलास गांगर्डे, राज्य कार्यकारिणी सदस्य. आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केला तो म्हणजे शिवाजीराव साळवे साहेब संघर्ष समितीचे सदस्य यांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघात जाहीर प्रवेश केला. तरी तसेच या कार्यक्रमाला उपस्थित माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप घोलप साहेब, तसेच माजी आमदार श्रीरामपूर तालुक्याचे भाऊसाहेबजी कांबळे साहेब आणि ज्ञानेश्वरजी कांबळे अध्यक्ष चर्मोद्योग विकास महामंडळ, तसेच माधवराव गायकवाड प्रदेश अध्यक्ष, शांताराम कारंडे प्रदेश अध्यक्ष, तसेच दत्तात्रय गोतुशी साहेब राष्ट्रीय सचिव आणि दिलीपजी कानडे साहेब हे उपस्थित होते. आणि कार्यक्रमाचं स्वरूप असं त्या संघटना वाढवण्याचं काम जनसंवाद मेळावा या सानिध्यात आपल्याला बबनराव घोलप साहेबांनी मार्गदर्शन केले.
बांधव नेवासा तालुका, पाथर्डी तालुका आणि राहुरी तसेच श्रीगोंदा तालुका या तालुक्यातून आलेले सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत मी समाजाची सेवा करण्याचा या ठिकाणी थांबवणार नाही. आणि नानांनी या ठिकाणी आता प्रवेश करताना एकच विनंती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना केली की मी पाच वेळा आमदार होतो, माझा मुलगा एकदा आमदार होता आणि माझी मुलगी सुद्धा एकदा महापौर होती. मला काहीच नको आहे, फक्त माझ्या समाजासाठी मला ज्या काही पाच गोष्टी नानांनी त्यांच्या याच्यामध्ये सांगतील ते त्यासाठी नाना त्या ठिकाणी गेलेले आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये आणि सन्माननीय या देश या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या बरोबर. तर त्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की माझा समाज मला महत्वाचा आहे. त्यांनी अहो साधा एक नगरसेवक असला, सर्वसामान्य एखादा कार्यकर्ता असला, त्याही पुढे जाऊन जर विचार केला तर आपल्या संघटनेमधला कुठला कार्यकर्ता झाला तरी तो हवेत उडायला बघतो. नानांनी राज्यमंत्री म्हणजे कॅबिनेट मंत्री राहिलेले, पाच वेळा आमदार, या ठिकाणी नगरसेवक व्हायचं म्हणलं तरी फार अडचण आहे. आपल्या संघटनेचा पदाधिकारी म्हणलं तरी तो बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं हे करावं लागतं आपल्याला. पण म्हणजे एवढा लीनता, एवढा आदर असणारा जर नेता आपल्या समाजाला भेटलेला असेल तर आपण इकडे तिकडे बघण्याची काय आवश्यकता आहे. तर आपण ठामपणे नानांच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी मी तुम्हाला एक या गोष्टी या ठिकाणी सांगतो की चर्मकार संघर्ष समितीची स्थापना मी तीन वर्षापूर्वी, साडेतीन वर्षापूर्वी केली, परंतु या महाराष्ट्रामध्ये कोणाची ताकद नाही झाली. एक हजार महिलांचा मेळावा माझ्या या सहकार्याच्या माध्यमातून नाना मी या ठिकाणी घेतला. आणि आजही तुम्हाला सांगतो मी माझ्या गर्व किंवा अभिमान नाही, नाना इथं बसलेले आहेत आणि सर्वच माझे आदरणीय आहात तुम्ही सगळे. मी काय मला काय काही अडचण नव्हती किंवा मला काय थांबायची काही गरज नव्हती, परंतु नाना या देशामध्ये प्रेम करतात, या समाजावर प्रेम करतात, महाराष्ट्रामध्ये रात्र दिवस फिरतात. इतकं वय झालं असताना सुद्धा अनेक मंत्री आमदार आपले या याच्यामध्ये राज्यामध्ये असतात आहेत, परंतु त्यांना कुठल्या प्रकारचं प्रेम आहे असं आम्हाला काही या ठिकाणी जाणवत नाही. कुठल्याही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आम्हाला जाणवत नाही. आणि एकमेव अशा नेत्याच्या बरोबर आपण काम केलं पाहिजे म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी नानांच्या बरोबर काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सर्व.
सदर कार्यक्रमाप्रसंगी दत्तात्रय शिंदे, सुदामजी कांबळे, बाबासाहेब लोहकरे, विठ्ठलराव जयकर, विशाल अण्णा बेलपवार, सुभाष भागवत sir, Rohidas Udamle, Ramkisan Salve, Popatrao Borude, P R Gangarde, Umesh Laxman Dhas, Ramdas Khaire, Babasaheb Kadam, Tushar Mule, Sakharam Thange, Sikandar Wakre, Babasaheb Ambedkar, Sanjay Laxman Kanade, Maruti Kedare, Popat Shete, Vicky Garde, Deepak Pacharne, Abhinav Suryavanshi, सचिन वाघमारे, अनिल शिंदे, पल्लवी शिंदे, संतोष उदमले, माधव नन्नवरे, बन्सी भाऊ एडके, नवनाथ कवडे, दादा पाचारणे, महेश शेवाळे, खेमराज बुंदेले, दुर्वेश शेलार, महेश आहेर, पूजा आहेर, अतुल देवारे, अप्पासाहेब केदारे, तुळशीदास रवे, देवराम तुपे, ज्ञानेश्वर मैसमाळे, सुखदेव गांगर्डे, सुनील गांगर्डे, प्रसाद एडके, स्वप्नील बोरुडे आदी समाज बांधव भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदारे, राज्य कार्यकारिणी सदस्य कैलास गांगर्डे, जिल्हा उपाध्यक्ष माणिकराव नवसुपे यांनी केले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.